नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मी सुनील भाऊसाहेब वाघमारे, मुक्काम पोस्ट डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. डफळापूरमध्ये मी दोनशे एक्केचाळीसमध्ये राहतो आणि आपल्या कॅनेल संदर्भात मी आता बोलतो तुम्हाला. मी सदर डफळापूरमध्ये रहिवासी असून मी शेतकरी आहे. माझ्या शेतातून कॅनेल काम चालू होतं. कॅनेल काम चालू असताना माझ्या शेतात ब्लॅस्टिंग उडवलं. ब्लॅस्टिंग उडवल्यानंतर माझ्या घराला भेगा पडल्या. तरी मी कॅनेलच्या साहेबांना किंवा सगळ्या सगळ्या साहेबांना आणि जिल्हाधिकाऱ्याला, नंतर मुख्यमंत्र्या मंत्र्याला मी मी लेखी अर्ज केलेले. पण कॅनेलच्या साहेबांनी म्हणले, तुमच्या रानातून दोन हजार अठराला काम पूर्ण झाले आणि ह्यात काय तडे वगैरे आम्ही काय ब्लॅस्टिंग वगैरे काय उडवलं नाही. इथं शेजारपाजारी शेतकरी आहेत, हे आहेत, तर माझ्या घराचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यावरती यांनी दाद घेतली नाही. यासाठी या प्रशासनाने काहीतरी मला मदत करावी. दोन हजार बावीसला दोन हजार बावीसला हे काम चालू केलं. तर काम चालू केल्यानंतर मला ती ब्लॅस्टिंग उडवलं. ब्लॅस्टिंग उडवल्यानंतर मी ज्या दिवशी ब्लॅस्टिंग उडवलं त्या दिवशी मी त्यांना सांगितलं, तर तिने म्हणले नंतर आम्ही करू, आज करू म्हणले. ते आज तागायत तिने माझा पंचनामा केला नाही, अजून मला इतर कुठला खर्च दिला नाही. आता ते कॅनेल काढले, त्या कॅनेलमुळं माझ्या विहिरीत ती दूषित पाणी जाते, ती पण प्रॉब्लेम आहे. ही हो, मी अडवलं की आता माझं ही नुकसान भरपाई जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी कॅनेलचं काम मी पूर्ण होऊ देणार नाही, नाहीतर लास्टपर्यंत मी उपोषणाला बसणार आहे.
कॅनलचं काम तुम्ही अडवलं.